नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर येथे सहकार महर्षी स्वर्गीय बाबासाहेब केदार स्मृती प्रित्यर्थ सावनेर कळमेश्वर विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने तीन दिवसीय विदर्भस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोळा, सतरा आणि अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद हायस्कूलच्या मैदानावर होणाऱ्या या कबड्डी स्पर्धेचे सत्तावन्न किलो वजनाचे दोन खेळ होणार असून या स्पर्धेचे उद्घाटन माजी पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या स्पर्धेच्या खुल्या गटामध्ये प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एकतीस हजार रुपये, तृतीय पारितोषिक एकवीस हजार रुपये आणि सत्तावन्न किलो गटामध्ये प्रथम पारितोषिक देण्यात येणार आहे. त्यामध्ये एकतीस हजार रुपये, एकवीस हजार रुपये आणि अकरा हजार रुपये असे अनेक वैयक्तिक पुरस्कार देण्यात येत असल्याची माहिती सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्र अध्यक्ष राजेश खंगारे यांनी दिली. या तीन दिवसीय भव्य आयोजनाच्या यशस्वीतेकरिता सौरभ साबळे, मोहित बारसकर, राहुल घोंगडे, लक्ष्मीकांत सातपुते, सचिन मोहटकर, स्वप्नील महाजन, महेश दहीहंडे, रोशन महंत, शैलेश हजारी, अजय डाखोळे, पंकज महंत, तुषार गायकवाड, रुपेश कमळे, अजय महाजन, कृष्णा कांबळे यांचे परिश्रम लाभले आहेत. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.